आणि हे महाशय आले आहेत लातूरला. रात्रीचे अकरा वाजलेले आहेत आणि कसलीही कल्पना दिलेली नाही बरं का, काहीच पूर्वकल्पना नाही, काही नाही. हा येणार होता तो, म्हणा मला म्हणत होता काही दिवसांमध्ये येणार आहे लातूरला, येणार आहे लातूरला, पण अचानक आला. तर सरप्राईज द्यायचं होतं त्याला मुलांना. बऱ्याच दिवस झालं तो लातूरला आला नाही अशात. आणि सोबतच प्रिशा आणि पूजा दोघांनाही घेऊन आलेला आहे तो. तर बंटी आलेला आहे. बंटी हा माझा छोटा भाऊ आहे, नेहमी येत असतो लातूरला कामानिमित्त त्याच्या. तर आज एकदम अचानक आलेला आहे. आम्ही देखील सरप्राईज झालो आहोत त्याच्या त्या येण्यामुळे. तर अंधार खूप आहे, तुम्हाला इकडून दाखवते जरा. कोण आले, कोण आले? <laughs> जेव्हा बघा तेव्हा तेवढं दिसते पिल्लू माझ्या, पिल्लू म्हणजे शनो. कोण आले का मम्मा? कुठं आली तू? कुठं आली मम्मा तू? कुठं आली? दीदीकडं आली? हम्म नाही. <laughs> झोपली होती?
आज क्या हुआ?
हम्म
प्रिशू चल.
का गं राणी शांत आहे? पाणी प्यायचं तुला? पाणी देऊ? पाणी देऊ? हम्म जाऊ नको, इकडे ये, इकडे ये.
ताण लागलं भेटलं सांग ना.
काय एवढं शांत झालीये?
झोपली होती का?
अगो बाई, ये नाही पोरगी तर.
कितना
बरं चला चला पाणी देते, चला.
पुष्पराज.
हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. तर आता रात्रीच तुम्हाला दाखवलं मी, बंटी आलेला आहे इकडे, प्रिशा आलेली आहे आणि इथं पूजा चाललेले आहेत काम. <laughs> आता आमची स्वयंपाकाची तयारी चालली. प्रिशू गुड मॉर्निंग करा सगळ्यांना. गुड मॉर्निंग कर ना मम्मा. नो, असंच असतं, मूडवर आहे सर्व काही. तर इथे आज मटण बनवत आहे. तर हे वाटण जे आहे याची रेसिपी मी तुमच्याशी आधीच शेअर केली आहे. तर आज मटण थाळी बनणार आहे. चला मग बनवू मस्त असा बेत झणझणीत. इकडे बघा आमचा उंदीर मामा बघा. बापरे, काय प्रिशू त्याच्यामध्ये? दोन दोन, एकच घे, एकच घे. सकाळी एक खाल्ली ना तू, एकच घे. हो
बंद केला का? मला यावं लागेल.
आता संध्याकाळी चार महिने आपल्याला जावं लागतं.
काय चाललंय यांचं बघा. खाली देखोगे, डान्स भी करोगे? अरे अरे अरे, <laughs> प्रिशू डान्स करून दाखव ग मम्मा. प्रिशू.
चार
तर इथे प्रिशाची चालली आहे मस्ती आणि आता जेवण करतोय आम्ही. तर जेवणासाठी मेनू हा मस्त बनवला आहे मी आज. मटनची भाजी बनवली आहे, मटन सुक्का, मटन रस्सा, सोबतच एग बॉईल केले आहेत आणि तांबडा पांढरा रस्सा असं मी बनवला आहे. थोडासा कोल्हापुरी बेत केला आहे. बंटीला खूप आवडतो. बंटी सारखं फिरतीवर असतो, त्यामुळे त्याला ना घरातले भाज्या खूप कमी कमीच आवडतात. मग काहीही बनवा, त्याच्यासाठी स्पेशलच बनवावं लागतं तरच तो खातो. <laughs> तर मस्त असं जेवण इथं केलं आम्ही. रेसिपी आधीच तुमच्याशी शेअर केली आहे मी या सर्व जे पदार्थ बनवले आहेत त्याची. त्यानंतर इथे आईस्क्रीम. आता कसं झालंय ना, प्रिशू ज्यावेळी पुण्याला होती ना त्यावेळी मी तिला फ्रीजमध्ये दाखवलं होतं की इथे मी आईस्क्रीम बनवली आहे वगैरे. तर तिचं आल्यापासून चाललं होतं आणि ही मी काल रात्रीच बनवली होती, त्याच्यामुळे आईस्क्रीम काही सेट झाली नाही ती. आणि तिला म्हणजे ना असं कंट्रोल होत नव्हतं की आईस्क्रीम खायची आहे, कधी खायची, दीदी मला तू कधी देणार. तर हो, ती मला दीदीच म्हणते, माझे दोन्ही भाऊ दीदी म्हणतात, त्यामुळे ती देखील मला दीदीच म्हणते. तर बघा इथे आईस्क्रीम दिली आहे तिला मी आणि किती खुश होऊन खाते पिल्लू. खूप गोड आहे, खूप गुणी आहे, खूप हुशार आहे आमची प्रिशा. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे ना पटकन कॅच करते. आपण काहीही गोष्टी तिच्याशी म्हणजे आपण बोललो ना तर त्या तिला पटकन कळतात देखील आणि खूप पटकन कॅच देखील करते. डान्स तर खूप छान करते. तर आता प्रिशू इथं आईस्क्रीम खातीये. या आईस्क्रीमचा व्हिडिओ मी तुमच्याशी लवकरच शेअर करणार आहे. त्यानंतर आम्ही आलेलो आहोत छतवर झोपण्यासाठी. लातूरला एवढं गरम होतंय आणि बंटीला तर ती गरमी सहन देखील होईना. मी सांगते तुम्हाला, पुण्यातलं तापमान थोडंसं कमी आहे लातूरपेक्षा, एवढं गरम आहे इकडे. मग वरती आज आम्ही काय केलं, जेवण वगैरे वरतीच केले आणि आता वरतीच आलेलो आहोत झोपण्यासाठी. म्हटलं चला वरतीच झोपूयात. इथे छतवर देखील आल्यानंतर प्रिशूला खायची होती कुल्फी, तर मी ते कुल्फी बनवून ठेवली होती फ्रीजमध्ये आणि आता तिला ते देखील म्हणजे उत्सुकता लागली आहे, कुल्फी खायची आहे, कुल्फी खायची आहे म्हणून तिचं चाललं होतं इथे. तर गरमी होतीये म्हणून वरतीच मस्त गाणे वगैरे लावले आणि थोडंसं वरतीच म्हटलं चला आजच्या दिवस तरी झोपावं वरती, हवा खूप थंड चालली होती त्यामुळे. तर आज आम्ही वरतीच झोपणार आहोत
काय नाही ते जिओ फायबर
फोर जी फोर जी ला कनेक्ट कर, फोर जी.
कारण गरम एवढं होतंय, खूप खूप गरम होतंय आणि खाली कूलर लावला, फॅन लावला तरी खूपच गरम होतंय इकडे.
नाही, नावच येत नाही.
आणि वरती मस्त हवा सुटली, एकदम मस्त वातावरण झालंय गावाकडच्या सारखं.
राउटर चालू आहे ना अरुण? चालू कर ना, बंद का केला?
इकडे बंटी शेठ
कर चालू.
प्रिशू, हाय करा मम्मा. आज आपण कुठे झोपणार आहेत?
तिथं.
छत वरती ना?
हा.
तुला काय खायचंय?
ते आईस्क्रीम खायचे.
कोणी बनवली आईस्क्रीम?
तू बनवली.
<laughs> तुला आवडते का?
हा.
खूप आवडते.
हा.
<laughs> कशी आहे मम्मा?
छान आहे.
तुला आवडली?
हा.
कशी झाली आरू? आरू बिचारा तर खात पण नाहीये.
छान.
खा मम्मू, पडेल बर का, पडेल ती, पटकन फिनिश कर.
काय लाव ना काही. कनेक्टच नाही, लाल लाईट आहे आणखी.
कुल्फी सारखी झाली. तिच्या नाही होत. अगं तुझ्या गाला थांबवायचा. आता आता.
ना.
देखो देखो क्या पेड़ है आधा
इकडे बघ सर.
जैसी नजर अपनी, खुल के सोचे आओ, पंख जरा फैलाओ, रंग नहीं दिखलाओ. नाही, थोड्या वेळाने करणार ती. ले बम बम बोले मस्ती.